नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. लवकरच उन्हाळी वातावरण होतं का याची शंका निर्माण होताना दिसत आहे, कारण वातावरण हे तसंच होत आहे. उत्तरायण चालू झाल्यामुळे हळूहळू उष्णतेत वाढ होण्याची शक्यता पण वाटत आहे. आता सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर कुठेच पावसाची शक्यता नाही. उंचावरचे ढगसुद्धा नाहीत, महाराष्ट्रात नाही, कर्नाटकाच्या दक्षिण टोकाला भारताच्या थोडे उंचावरचे ढग आहेत, पावसाची शक्यता तिकडे नाही आहे. पण महाराष्ट्रात उर्वरित कर्नाटक महाराष्ट्रात कुठेच पावसाची शक्यता नाही आहे. त्यामुळे वातावरण कोरडं व्हायला सुरुवात झालेली दिसून येते. हा उंचावरचे ढग क्वचित ठिकाणी जालना, नागपूर, मुंबई ह्या परिसरात आहेत, पण पावसाची शक्यता काय नाही आहे. आणि इकडे चोवीस तासातसुद्धा पाहायला गेलं तर कोणतीच पावसाची शक्यता वाटत नाही. नाशिक, जळगाव, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नागपूर ह्या भागातून सुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती काल दाखवत होतं, पण आता सध्याला तिथेही दाखवत नाही. म्हणजे पावसाची किंवा ढगांची शक्यतासुद्धा कमी झालेली आहे. एकंदरीत पाहता वातावरण कोरडं झालेलं आहे आणि तापमानाचा विचार करायला गेला तर रात्री रात्रीच्या तापमानात हळूहळू घट होताना दिसत आहे. साधारण आज रात्रीतून पहाटे पहाटे पाहायला गेलं तर जळगाव ते पश्चिम महाराष्ट्रापर्यंत असं दिसून येते की सतरा ते अठरा सेल्सिअस तापमान असणार आहे. जळगाव, नाशिक परिसरात सोळा सतरा सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे आणि इकडे घाटपट्ट्यावर घाट परिसरातून सोळा सतरा सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. कोल्हापूर परिसरातून सुद्धा सतरा सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. सांगली ते सांगली पूर्व भागातून एकोणीस सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रात एकोणतीस तीस सेल्सिअस तापमान असणार आहे. साधारण सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सेल्सिअस तापमान पर्यंत तापमान असणार आहे आणि दक्षिण महाराष्ट्रातून उष्णता वाढायला सुरुवात होणार आहे. कारण उद्या सांगली परिसरात एकतीस सेल्सिअस ते बत्तीस सेल्सिअस तापमान असणार आहे आणि सोलापूर परिसरातसुद्धा एकतीस सेल्सिअस तापमान असणार आहे. गोव्या साईडला तेहतीस सेल्सिअस तापमान असणार आहे. एकंदरीत पाहता दक्षिण महाराष्ट्राकडून तापमान वाढ होण्याची शक्यता आहे. उत्तरायण तर चालूच आहे, पण कमी अधिक प्रमाणात समुद्रामध्ये जे चक्राकार स्थिती निर्माण होते त्याचाही परिणाम इथं दाखवत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. चला, धन्यवाद.